नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब गुंजाळ, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण पेरू शेतीमध्ये फोम कोणत्या फळांना लावणे महत्त्वाचे असते हे पाहणार आहोत. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येत असतात की नेमकी कोणत्या साईजला फोम लावणं गरजेचं आहे. महाराष्ट्रभर फिरत असताना अनेक अ, जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांची अ, सगळ्यात मोठी समस्या दिसून येते की फोम कोणत्या साईज लावणे गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आज पाहणार आहोत की साधारणतः ज्यावेळेस आपलं फळ साधारणतः शंभर ते एकशे वीस दिवसांचं म्हणजे त- साडेतीन ते चार महिन्याचं होत असतं, त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये फोम लावणं गरजेचं आहे. साधारणतः ही साईज आपल्याला एकदम आयडियल साईज आहे. याच्यापेक्षा जर छोट्या फळाला जर आपण साईज बसवलं तर निश्चित स्वरूपात आपलं ते फळ गळण्याची शक्यता असते. परंतु असं जर परिपक्व फळ असेल, हे साईजचं जर फळ असेल तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा चांगला फायदा होणार आहे. आणि हे फळ आपलं अ, व्यवस्थित सेटिंग होऊन, सेटिंग तर ऑलरेडी झालेच आहे, परंतु पिशवीमध्ये त्याची गळ होणार नाही आणि पुढील काळामध्ये त्याची साईज होऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं फळ आपल्याला त्यामधून भेटणार आहे. धन्यवाद.